आपले भारताचे पंतप्रधान नरेंद्र मोदीजी साहेब यांच्या अ, स्वर्गवासी आईबद्दल जे अ, राहुल गांधींनी जो व्हिडिओ व्हायरल केला त्याबद्दल आम्ही नारी शक्ती आज इथे निषेध करतो त्यांचा. आणि ही नारी शक्ती एक आपल्या आईबद्दल जे काही अपशब्द वापरतात त्याचा आम्ही म्हणजे एक ही नारी शक्ती कधीही सहन करणार नाही. आणि याच्या पुढे जर असं काय केलं तर आम्ही भाजपा स्टाईलने त्यांना एक दणका दाखवणार.
का ये अपमान नहीं सहेगा हिंदुस्तान. आपण जर बघितलं तर स्वामी तिन्ही जगाचा आई विना भिकारी अशी आपल्या भारताची संस्कृती आहे आणि अशा या संस्कृतीमध्ये जर काँग्रेसवाले वारंवार आपल्या भारताचे पंतप्रधान देशाचे नरेंद्रजी मोदी साहेब यांच्या स्वर्गीय माताजी त्यांच्याबद्दल बिहारमध्ये सुद्धा त्यांनी अपमानजनक वाक्य केलं होते आणि आज आपण बघितलं असेल तर त्यांनी ए आयच्या माध्यमातून जो त्यांचा व्हिडिओ बनवलेला आहे तो अतिशय घृणास्पद असा व्हिडिओ आहे आणि त्याचा निषेध म्हणूनच आम्ही आज भारतीय जनता पार्टीच्या सगळ्या महिला मोर्चा म्हणून आज या ठिकाणी कल्याण पूर्वमध्ये आपण हा आंदोलन करण्यात येत आहे. निषेध म्हणून हा आमचं आंदोलन आहे आणि कुठल्याही महिलेचा जर अपमान ते करत असतील तर त्याला आम्ही कधीही माफ करणार नाही. आज आपण बघितलं तर राहुल गांधी जे हिंदुस्थान आपल्या हिंदुस्थान हिंदुस्थानच्या माता म्हणून ते आपल्याला मानत नाही, त्याला नमन करत नाही, अशाकडून आपण काय अपेक्षा करणार? म्हणून आज आम्ही या ठिकाणी हा निषेध आंदोलन म्हणून या ठिकाणी करण्यात आलेला आहे. भारत.